तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण
व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सन्माननीय पालक या ठिकाणी उपस्थित आहेत.
जिल्हा परिषद शाळा केतूर नंबर 2. इथं आपली सौम्य आहे चौथीला आणि आज भरला आहे आपल्या इथं म्हणजे शाळेमध्ये बाजार.
सर्वांना विनंती आहे, सन्माननीय महामुनी साहेब, त्याचबरोबर इतर जे पालक या ठिकाणी आहेत त्या सर्वांना विनंती आहे, कृपया सर्वांनी स्टेजकडे यायचे.
तर सौम्याने पण आता स्टॉल लावला आहे बघा ह्याचा ओली भेळचा. बघू शकता तुम्ही बघा इथं ओली भेळ 20 रुपये. तर सौम्याने ही स्टॉल लावला आहे
सर्व पालक या ठिकाणी जे उपस्थित आहेत या सर्वांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केतूर 2 या शाळेच्या वतीनं सर्वांचं सहर्ष स्वागत.
आणि भरपूर असा मोठा बाजार भरला आहे. इथं लावलं आहे पाणीपुरीचे भरपूर असा मोठा, बघू शकता तुम्ही. हे बघा लहान लहान मुलांनी शाळेमध्ये भरवला आहे बघा बाजार. तर हे बघू शकता मित्रांनो, आपली जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केतूर नंबर 2 या ठिकाणी आपला आनंद बाजार भरलेला आहे लहान बालकांचा.
या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा सर्व प्रकारचं सहकार्य आणि सहभाग या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे नोंदवलं.
बघू शकता हे ऑफिस आहे आपल्या शाळेचं.
उद्घाटन आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सुनील खाडे यांनी श्रीफळ वाढवून करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी सावित्रीबाई, त्याचबरोबर उपाध्यक्ष दत्तात्रय कनिचे यांनाही विनंती आहे, त्यांनी प्रतिमेचं पूजन करण्यासाठी उपस्थित राहायचे. या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष यांचंही मोलाचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. यांचंही मी शाळेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्व पालकांना विनंती आहे कार्यक्रमाचं.
उपाध्यक्ष कुठे?
या आनंदी बाजार कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन या ठिकाणी संपन्न होतंय. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन श्रीफळ वाढून उपाध्यक्ष दत्तात्रय कनिचे यांनी आणि अध्यक्ष सन्माननीय सुनील खाडे यांनी श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सन्माननीय कांतोडे सर हे देखील आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही मी शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
बाजाराला सुरुवात झाली.
यानंतर सर्वांना विनंती आहे की औपचारिक उद्घाटन झाल्यामुळं आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. ज्या पालकांना आणि जे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी भरघोस खरेदी करून या विद्यार्थ्यांना प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची विनंती आहे. या शाळेच्या वतीनं हा पहिलाच या ठिकाणी प्रयोग, हा उपक्रम आपण राबवलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं मांडणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे आणि अतिशय हुरूप या विद्यार्थ्यांमध्ये दिसून येतोय. या विद्यार्थ्यांना प्रतिसाद देण्याची भूमिका सर्व ग्रामस्थांनी आणि पालकांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती मी शाळेच्या वतीने करतोय. या बाहेर उभ्या असलेल्या आणि गावामधल्या सर्व ग्रामस्थ माता भगिनींना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे, सर्वांनी या बाजाराला भेट द्यावी आणि या लहान चिमुकल्या मुलांचं कौतुक आपण पाहण्यासाठी या ठिकाणी सहभाग नोंदवावा अशा प्रकारची विनंती मी शाळेच्या वतीनं करतोय. त्यांच्या पालकांनी सुद्धा या मुलांना खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे.
त्यामुळं आता फक्त ग्रामस्थांनी आणि सर्व गावातल्या माता भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या मुलांचं कौतुक पाहण्यासाठी या ठिकाणी यावं अशा प्रकारची विनंती आहे. उद्घाटन सोहळा तर संपन्न झालेला आहे. प्रत्यक्ष खरेदी ज्यांना करायची आहे त्यांनी येऊन खरेदी करावी.
तर बघू शकता मित्रांनो, इथं छोट्या छोट्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी भरवलेला बाजार. इथे छोटीशी मुलगी घेऊन बसली आहे, पिशव्या घेतल्यात.
हा घ्यायची की थांब. एक किती 10ला पिशवी आहे ना? हा दे.
तर हे बघू शकता, पहिला ग्राहक चालू झालेला आहे आपला. तर पिशवी घेतली, खरेदी झालेली आहे.
10 रुपये माघारी, 10 रुपये माघारी द्यायचे, सुट्ट पैसे.
तर बघू शकता इथं कोथिंबीर, परत हे पॉपकॉर्न, रामफळ, लिंबू,
एक अजून 10 एक अजून 2 10 2.
तिच्यापाशी काय आहेत शेवग्याच्या शेंगा, आणखीन काय आहे का ते आळूच्या पानं, इथं परत शेवग्याच्या शेंगा आहेत, इथं मक्याचे कणीस, इथं मुळे आहेत, परत वांगे,
या आनंदी बाजारला सुरुवात झालेली आहे. सर्व प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी सर्वांना विनंती आहे, ऊन होण्याच्या अगोदर हा कार्यक्रम आपला संपन्न होणार आहे.
परत इथं कांद्याची पात आहे, इथं अंडी पण विकायला आहेत बघा.
तर एक तासामध्ये सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या चिमुकल्यांकडून खरेदी करावी अशा प्रकारची विनंती शाळेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते.
इथं परत आळू, परत अजून गवारीची शेंग. आणि इथं आपले कांतोडे सर खरेदी करत असताना वाटाणा, इथं मेथीची भाजी आहे, कोथिंबीर आहे, छोटे छोटे मुलं, इथं मक्याचे कणसं छान आहेत, इथं चिंचा पण विकायला आहेत बघा,
सन्माननीय कटारिया साहेब या ठिकाणी या विद्यार्थ्यांना प्रतिसाद देण्यासाठी या शाळेमध्ये आवर्जून उपस्थित आहेत.
इथं चिकू विकायला आहेत, कलिंगड विकायला आहेत.
त्यांचंही शाळे
तर इथं चौथीचा मुलगा, काय नाव आहे?
व्यंकटेश.
हा हा व्यंकटेश नगरे.
व्यंकटेश.
तर त्यांनी पाणीपुरी लावलेले. कितीला पाणीपुरी?
20ला.
हा
20ला आणि 10ला.
20 रुपयाला आणि 10 रुपयाला पाणीपुरी.
हा.
बरं ठीक आहे. त्याच्या शेजारी पूर्ण नाव सांग बाळा.
आरव महादेव नगरे.
आरव महादेव नगरे.
हा.
तर त्यांनी हा भेळचा स्टॉल लावलेला आहे बघा, सुकी आणि वल्ली भेळ. कितीला भेळ?
20ला फुल आणि 10ला हाफ.
बरं ठीक आहे. त्याच्या
समय.
बाळा नाव सांग तुझं.
माझे नाव समर्थ शहाजी पांढरे. इयत्ता चौथी.
हां, तर काय तू काय ठेवलं विकायला?
वडापाव पान ती वडापाव पॅटीस.
वडापाव आणि ते बघू शकता मित्रांनो, त्यांनी वडापाव आणि पॅटीस ठेवलं बघा विकायला.
पॅटीस.
द्या द्या. तो बाळा नाव काय तुझं?
प्रणाली संदीप धंगेकर.
प्रणाली संदीप धनगेकर. बर, रसना ठेवलाय का तू? किती रुपयाला आहे?
10.
10 रुपयाला ग्लास का? हे ग्लास भरून.
हा.
बर, हे बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये रसना आहे. तुझं नाव काय बाळा?
गायत्री मनोहर मत्रे.
बर, काय ठेवलंय तू विकायला?
Mini idli.
Mini idli stall, किंमत 10 रुपये. हे चॉकलेट, परत इडली ठेवली आहे. नाव काय बाळा तुझं?
आशिष केशव सोनवणे.
सोनवणे. बर, तू काय ठेवलं विकायला?
वडापाव.
वडापाव ठेवला आहे का?
हो.
कितीला वडापाव?
10 रुपये.
10 रुपये. बरं, ठीक आहे.
नंदिनी नितीन निंबोरे.
बर,
ढोकळा 10 रुपये, हरभरा चाट 10 रुपये आणि भेळ 15 रुपये.
हां, असं आहे का? तर बघू शकता मित्रांनो, हे ढोकळा ठेवला आहे, परत वल्ली भेळ आहे, परत त्यासाठी जे सामान ठेवलंय. हे काय आहे?
हरभरा चाट.
हरभरा चाट आहे का? बरं, हे मिरची वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि हे इडली आहे का?
हार्दिक सचिन निंबोरे. इडली सांबर चटणी 20 रुपयाला.
काय विकाय ठेवलंय तू?
इडली सांबर चटणी.
होय का? हे बघू शकता मित्रांनो, इथे इडली आणि त्याची चटणी किती छान आहे, मस्त आहे बघा. बघू शकता, हे लहान लहान मुलांनी आपल्या बाजारात विकण्यासाठी मांडलेलं आहे.
माझे नाव ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरी अण्णासाहेब लोकरे आहे.
काय विकाय ठेवलंय तू?
मी वडापाव.
वडापाव. तर मित्रांनो, भरपूर असा वडापाव विकाय आलेला आहे बघा बाजारामध्ये. हे पाव बघू शकता तुम्ही.
माझं नाव नीता सुखदेव मंजुळे.
काय विकाय ठेवलंय तू?
पाणीपुरी.
बघू शकता मित्रांनो, हे पाणीपुरी ठेवली. हा पाणीपुरीचा मसाला आहे.
माझं नाव आनंद नितीन पुतले.
हां,
मी पॉपकॉर्न काय ठेवला आहे, मावा कुल्फी काय ठेवला आहे.
बरं, ठीक आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, इथं पॉपकॉर्न पण विकायला आहेत. टेबलची सोय शाळेने भरपूर म्हणजे व्यवस्थित अशी सोय केलेली आहे शाळेने. नाव सांग बाळा तुझं.
मुरुंबाईच्या बाजार.
हां, काय विकाय ठेवलंय तू?
पॅटीस.
पॅटीस विकाय ठेवलंय का? कुठे पॅटीस? ते बघू शकता, या डब्यामध्ये त्यांनी पॅटीस आणलेले विकायला.
प्रेमाशा पुतले.
प्रेम अशोक पतोले. बरं, काय आणलंय विकाय तू?
मोमोज.
तर मित्रांनो बघा, मोमोज आपल्या खेडेगावामध्ये पण भेटायला लागलाय. तर ह्या चौथीतील विद्यार्थ्यांनी पतोलेनी मोमोज विकाय आणलाय, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता आपल्या खेडेगावात सुद्धा मोमोज विकायला म्हणजे भेटायला लागलेत आता, बघू शकता तुम्ही. आणि हे त्यांचे पालक अशोक पतोले आणि दत्ता कनीचे.
राजलक्ष्मी गणेश ठोंबरे.
बर, काय आणलं विकाय तू?
सँडविच आणि लस्सी.
तर याने बघा सँडविच आणि लस्सी विकाय आणली बघा.
मोमोज कितीला आहे?
टेस्टी नाश्ता. 20ला 4 आहेत का मोमोज? बर ठीक आहे.
5 रुपयाला एक. रुद्र श्वास केदार.
बर, काय आणलं विकाय तू?
पाणीपुरी.
पाणीपुरी. आणखीन काय आहे?
ढोकळा आहे, परत आणायचा आहे घरी.
बर, इथं आणले खमंग ढोकळा 10 रुपये प्लेट, रगडा पाणीपुरी 10 रुपये, सोनपापडी 5 रुपये नग. तर ह्या चिमुकल्याने हे आणलं विकायला बघा.
सोनाली बळीराम गीते.
काय आणलं विकाय तू?
पोहे.
पोहे विकाय आणले तिने.
किती रुपयाला आहे?
धारा.
तर हिने नाश्त्यासाठी पोहे विकाय आणलेत, 10 रुपयाला प्लेट आहे.
कृष्णा महेश दरांडे.
काय आणले तुम्ही विकायला?
गुलाबजामुन.
किती रुपयाला प्लेट?
10ला 2.
हे बघू शकता मित्रांनो, गुलाबजाम पण विकाय आले, 10 रुपयाला प्लेट आहे.
हा, पवार नाव सांगा जोरात.
शत्रुदेवदात पवार.
काय आणलं विकाय तू?
सरबत.
तर मित्रांनो हे बघू शकता याने याच्यामध्ये सरबत आणलाय,
किती रुपयाला आहे?
10.
10 रुपयाला सरबत आहे.
राजदीपक हुलगे.
काय आणले विकायला?
बाबू.
काय आणलेत?
बाबू.
बांबू विकाय आणलेत बघा मित्रांनो याने.
पृथ्वीराज प्रवीण पवार. पेटीस.
काय आणलं विकाय तू?
पेटीस.
तर मित्रांनो यांनी पॅटीस विकाय आणलंय बघा. हे बघू शकता तुम्ही, यात किती छान मस्तपैकी पॅटीस आहे.
साहेबवाले
तर इथं किराणा स्टॉल बहुतेक आहे.
सोडला काय तुम्हाला शाळा?
काय आणलं का तू? नाव सांग तुझं काय आहे?
साक्षी श्रीकांत कनीचे.
बर, काय आणलं विकाय तू?
Strawberry chocolate.
आणखीन काय आणलंय?
जेली.
तर हिने बघा हे किराणामध्ये स्ट्रॉबेरी चॉकलेट, पर्क चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी भरपूर असंच खाद्य घेतलंय. इथे शेजारी आता वडापाव पण चालू आहे बघा.
लगेच दुसरं. माझे एवढे पैसे कुठे गेलं?
पालकांनी पण असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. इथं वडापावचा स्टॉल चालू आहे, बघू शकता तुम्ही, गरम गरम वडापाव भेटू शकते तिथे.
आता 30 रुपयाचा धंदा झाला.
काय आणलंय तू?
मासे.
मासे आणलेत का?
वडापाव.
वडापाव आणि मासे आणलेत का? तर बघू शकता मित्रांनो, आज म्हणजे बाजारात पहिल्यांदाच असं म्हणजे मासे म्हणजे आता भेटणार आहेत. तर बघा इथं चालू आहे बघा मासं तळायचं, कारण पालकांचा पण सहभाग आहे याच्यामध्ये. तर छोटा विद्यार्थी आपला मासे तळताना बघू शकता तुम्ही. हे बघा कडक आहे.
नाव सांग, तुझं काय नाव आहे?
यशराज दत्तात्रय कडीचे.
यशराज, बर, तू मासे आणलेत का विकायला?
दत्तात्रय कडीचे. हो.
बरं.
पारंपरिक व्यवसाय, वडील उपचार वडिलांचा व्यवसाय आमचा.
तर मित्रांनो इथं उजनी धरण असल्यामुळे इथं भरपूर म्हणजे ताजे मासे मिळतात आणि त्याच्यामुळे त्यांनी ठेवलेत आता मासे विकायला. तर हे पहिल्यांदाच हे बघू शकता तुम्ही, मासे तळायचं काम चालू आहे.
काढ वर काढ, असं गाणं घे वर. हा.
कशिफा मोहम्मद शहीद कुरेशी.
बर, काय ठेवलं ते विकायला?
साबुदाणा वडे.
तर इथं साबुदाणा वडे आणि हे काय स्नॅक्स ठेवलंय तिने.
स्नॅक्स. श्रेयस प्रदीप नरुटे.
काय विकाय ठेवलंय तू?
वडापाव.
तर वडापाव ठेवलाय बघा विकायला. कितीला ठेवलाय?
10ला.
10 रुपयाला वडापाव ठेवलाय.
काव्या किरण खटमोडे.
काव्या किरण खाटमोडे. काय ठेवलंय विकाय तू?
आप्पे.
तर हिने आप्पे ठेवलेत. बघू आप्पे कसले ठेवले तू. ते बघू शकता तुम्ही, तिने आप्पे बनवून आणलेत, छान आहेत.
दिव्या धनीराम पतुले.
काय ठेवलं आणलं विकाय तू?
या आनंदी बाजारला भेट देण्यासाठी आलेल्या सर्व
फ्राय मासे.
तर तिने तळलेले मासे विकाय ठेवलेत बघा.
मान्यवरांचं शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
अहो, किती छान आहे त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही.
या आनंदी बाजारला भेट देण्यासाठी वाशेंद्र हायस्कूलचे मुख्याध्यापक सन्माननीय यादव सर आणि शिंदे सर उपस्थित राहिलेले आहेत.
ते खोकड्यामध्ये भरपूर असे मासे विकाय ठेवलेत तिने. त्या छोट्याशा मुलींनी बघा मासे आणलेत विकायला.
त्यांचंही मी शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
वेदांत विकास देवकर.
बर, काय ठेवलं विकाय तू?
पाणीपुरी.
पाणीपुरी. तर मित्रांनो, ह्याने बघा या छोट्याशा मुलांनी पाणीपुरी विकाय ठेवली. बघू शकता त्याचे ते पाणीपुरीचा मसाला आहे सर्व घेतले त्याने. ठीक.
आदित्य निवास सुगले.
काय विकाय ठेवलंय?
भेळ विकाय ठेवली.
तर त्याने भेळ विकाय ठेवली बघा. बघू शकता तुम्ही, भरपूर अशी भेळ घेतलेली आहे त्यांनी विकायला.
वडापाव वडापाव वडापाव, 10 रुपयाला एक वडापाव.
आपलं असं भविष्य कोणत्याही
शिवानी सचिन खराडे.
काय विकाय ठेवलंय?
मार्गाने घडवावं यासाठी हा
पाणीपुरी.
तर इथं बघू शकता तुम्ही, पाणीपुरी विकाय ठेवली खराडे.
प्रयोग आहे. अतिशय सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे.
बघू शकता पालकांनी खरेदी करून त्याचा आस्वाद घ्यायला चालू केलेलं आहे बघा.
त्यामुळे सर्व पालकांना विनंती आहे की आपण या बालगोपाळांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी त्यांच्याकडून खरेदी करावी, त्यांना प्रोत्साहन द्यावं.
बघू शकता तुम्ही पापड मसाला केळे विकायला.
वेगवेगळ्या पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी सुद्धा आहेत.
काय बाळा विकायचो इकडं? हा, इडली सांबर विकायला आहे बघा इथं. इथं बघू शकता तुम्ही मंचुरियन, परत शेंगदाणे, फुटाणे, पालक खरेदी करताना इथं.
वडापाव
तर बघू शकता इथं वडापाव विकायला आहे. परत इथं लाडू पण विकायला आहेत, पॉपकॉर्न विकायला आहेत.
तर इथं बघू शकता मित्रांनो, काय रसना विकाय का? तर मसाला पापड. तर इथं मित्रांनो रसना आणि मसाला पापड विकाय आहेत, केळी विकायला आहेत. म्हणजे भरपूर असा स्टॉलमध्ये सगळंच विकायला आलेलं आहे बाजारामध्ये. चिमुकल्यांनी मांडलेला बाजार आहे या. तर बघू शकता तुम्ही इथं. तर इथं बघू शकता, तर बघू शकता मित्रांनो, इथं मट्टा विकायला आहे, 10 रुपये रसना सरबत. तर इथं बघू शकता पालक आलेले आहेत शाळेमध्ये आणि त्यांनी खरेदी केलेली आहे. तर आपल्या सोबत आहेत मनोज कटारे असे, तर त्यांनी काय खरेदी केली आपण बघू बाजारामध्ये.
भेंडी घेतली, हरभरा घेतलाय, वांगी घेतले, पालक घेतलाय, कोथिंबीर घेतली.
पालक घेतले, कोथिंबीर घेतली,
बघू शकता तुम्ही, यांनी पालक, हरभरा, भेंडी, कोथिंबीर त्यांच्या सोबत आहेत. आपले मेडिकलचे किरण झेंडे पण आलेले आहेत.
आणि
बघा त्यांनी काय खरेदी केली आपण विचारू त्यांना.
आपण मुलांकडून पालक, कोथिंबीर, बटाटा, वांगी इत्यादी आदर वस्तू खरेदी केलेल्या आहेत मुलांकडून.
धन्यवाद. तर इथं आहेत बघा आपले ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय कणीचे आणि आपले गावचे उपसरपंच भास्कर कोकणे, भास्कर भगवान कोकणे. तर आपला शाळेतील बाजार भरण्यासाठी आलेत बघा ते, आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सोबत आहेत बघा आता आपल्या गावचे उपसरपंच भास्कर भगवान कोकणे आणि ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय कणीचे.
शाळेने उपक्रम एक एक नंबर राबवलेला आहे. लहान छोटीशी मुलं आहेत पण अगदी योग्य प्रकारे अगदी बाजारात कसे बसलेले बघा. प्रत्येक जण आपापली विक्रीसाठी आपापल्या आवाज येतोय आज, माझे घ्या माझे घ्या, बघा टेस्ट बघा कसं काय आहे, सगळं व्यवस्थितपैकी चाललेलं आहे सगळं. एक नंबर कार्यक्रम केलेला आहे पोरांनी.
बघू शकता मित्रांनो, ह्या चिमुकल्यांनी बाजार भरवलेला आहे शाळेमध्ये. विद्यार्थी त्यांचा त्यांचा आणलेला माल विक्री करताना पालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटतोय त्यांना. कोथिंबीर आहे, हरभरा आहे, मीठ लावलेली चिंच आहे. हे बघा आमच्या सौम्याची मैत्रीण, तिने काय मांडलं विकायला अंकिता? तो
अहो आम्ही
पर्स मांडलेत का? कितीला आहे पर्स?
40, ही 40 ला आहे, 50 ला आहे आणि 100 ला आहे.
तर बघू शकता मित्रांनो, पर्स पण विकायला आणल्यात विद्यार्थ्यांनी.
सामील व्हा, सामील व्हा, प्रत्यक्ष सामील व्हा.
इथे केळी आहेत विकायला.
आहे तरी आपण या ठिकाणी खरेदीसाठी यावं असं आपल्या शाळेतर्फे सर्वांना विनंती करण्यात.
नाही.
बघू शकता मित्रांनो का शाबू पण म्हणजे किराणा माल विकायला आणलेला आहे ननवरे यांनी. शाबू आहे, शेंगदाणे आहेत, मटकी, वाटाणा, काजू, बदाम, मॅगी, लाडू आहेत विकायला. इथं वांगे आहेत, कोथिंबीर आहे, भेंडी आहे, कांद्याची पात आहे.
जे विक्री करणारे विद्यार्थी आहेत त्यांना विनंती आहे की गपचूप बसू नका, गपचूप बसू नका, आपल्या विनंती करा.
इथं बटाटे पण विकायला आलेत बघा. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हा बाजार भरलेला आहे,
आपल्याकडे म्हण आहे, बोलणाऱ्याची माती सुद्धा विकते पण न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही.
शाळेतील विद्यार्थ्यांनी भरवलाय.
त्यामुळं आपल्या वस्तूची विक्री करताना बघा येणाऱ्या सर्व कस्टमरला या ठिकाणी आपण आपल्या वस्तूची विक्री करण्यासाठी त्यांना जरा
तर इथं शाळेचे शिक्षक पण जे मुलांनी जे काही विक्रीस आणलेलं आहे त्याचा आनंद घेताना शाळेतील शिक्षक.
सर्व युवक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सन्माननीय आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य किरण खानमोडे आणि सर्व त्यांचा मित्र परिवार, सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष,
शरयू महेश मामुनी.
बर, काय ठेवलंय तू विकायला?
पावभाजी,
पावभाजी ठेवली का?
मट्टा.
पावभाजी मट्टा ठेवलेला आहे बघा विद्यार्थ्यांनी विकायला. ते बघू शकता तुम्ही, पावभाजी मसाला. ते काय आहे त्याच्या खाली?
हे प्लेट आहे.
प्लेट नाही, प्लेटच्या खाली काय आहे?
हे बटर आहे.
हा, तर ते बटर पण आहे बघा इथं, शेंगा चटणी आहे.
हे शेंगा चटणी.
बघू शकता पालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
अतिशय उत्साही वातावरण. माननीय उपसरपंच हे देखील या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही मी शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
आता आपल्यासोबत आहेत शाळेतील सर्व शिक्षक आणि आपल्या गावातील ग्रामस्थ. तर ते बोलतील पुढील की आपल्या जे बाजार भरवला होता जे लहान मुलांनी, त्याच्याविषयी थोडंसं आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा केतूर या ठिकाणी पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांनी जो आनंदी बाजार आयोजित केला होता, त्या ग्रामस्थांच्या वतीनं सर्वप्रथम सर्व शिक्षक वृद्धांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की एवढ्या छोट्या वयामध्ये त्यांना व्यावहारिकदृष्ट्या ज्ञान उपलब्ध झालं पाहिजे. आणि मुलांच्याही चेहऱ्यावरचा हावभाव पाहता की त्यांनी पप्पांनी किंवा त्यांच्या बाबांनी दिलेल्या पैशापेक्षा त्यांनी स्वतः आणलेल्या पदार्थापासून किंवा जे भाजी मंडईपासून जो काही त्यांचा साचलेला गल्ला आहे आणि ते पैसे मोजण्यात जो आनंद आहे, ते नक्की त्यांच्या पप्पाने किंवा मम्मीने दिल्यापेक्षा पैशानं कितीतरी दुप्पट गुणानं तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती ओसंडून या ठिकाणी वाहत होता. आणि हे त्यांच्या चेहऱ्याचा आनंद आणि हे पाहून पाहून आम्हा पालकवर्गाला देखील समाधान वाटलं. त्यामुळे मी सर्वप्रथम त्या विद्यार्थ्यांचं आणि त्या सर्व शिक्षकांचं, मुख्याध्यापकाचं, केंद्रप्रमुखांचं व त्यांच्या सर्व पालकांचं या ठिकाणी मनापासून असं आभार मानणार आहे की हा आनंदी बाजार या ठिकाणी आयोजित केला. धन्यवाद.
आज 15 फेब्रुवारी 2025 हा दिवस खरोखरच आनंददायक वाटला, कारण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केतूर या ठिकाणी लहान मुलाने एक आनंदातून एक बाजार भरवलेला दिसला. हा बाजार भरवण्यासाठी ज्या शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांनी जी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो. आणि हा अशाच प्रकारचा एक वेगवेगळा उपक्रम विद्यार्थ्याच्या अनुभवातून जावा आणि विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये एक प्रकारची व्यावहारिक असेल, सामाजिक असेल, भौतिक असतील, या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी विकास व्हावा आणि या दृष्टीनं हा आनंदी बाजार भरवण्यात आला. याबद्दल या सर्व शिक्षक बंधू भगिनींचा या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि हा आनंदी बाजार भरला याबद्दल सर्वांचं कौतुक करतो.
आज या आपल्या केतूर नंबर 2मध्ये जिल्हा परिषदचे प्राथमिक शाळेचं केंद्राच्या ठिकाणी जो आनंदी बाजार भरला आणि त्या बाजारासाठी इथले केंद्रप्रमुख आणि सर्व शिक्षकांनी जे सहकार्य केलं, त्यांनी जे त्यांच्या योजना चांगल्या प्रकारे आजसात आणली त्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि जे या लहान मुलं, मला वाटतं या ठिकाणी चौथीपर्यंत शाळा आहे, फक्त चौथीपर्यंतच्या मुलांना, शाळेतल्या मुलांना बाजारामध्ये जाणं आणि स्वतः विकणं हे जे कौशल्य आहे, या कौशल्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी ह्या शिक्षकांनी करायला लावलं. आणि आज पाहिलं आम्ही की या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद पालकवर्गाचा आणि इतर गावकऱ्यांचा मिळालेला आहे. आणि त्यामुळं हे सर्वांचं, विद्यार्थ्यांचं आणि आलेल्या सर्व आमच्या ग्रामस्थांचं आणि शिक्षकांचं मी स्वागत करतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केतूर 2 या शाळेच्या वतीनं जे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात त्या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज आमच्या शाळेमध्ये आनंदी बाजार हा एक उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतला. या उपक्रमाचा हेतू असा होता की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा व्यवहारज्ञान वृद्धिंगत व्हावं, त्यांना गणितामधल्या नफा तोटा असेल किंवा नाणी नोटा असेल किंवा खरेदी विक्रीचा अनुभव प्रत्यक्ष त्यांना यावा या उद्देशानं हा आनंदी बाजार भरवला होता. यासाठी या विद्यार्थ्यांना सहकार्य करणारे सर्व पालक असतील किंवा ग्रामस्थ यांचा अतिशय उदंड आणि चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी लाभला. सर्व 140 विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये भाग घेतला होता. त्यांना सर्व पालकांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केल्यामुळं सर्व आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी असतील किंवा या गावातले सर्व सरपंचासह सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केल्यामुळं अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंददायी वातावरणामध्ये हा उपक्रम या ठिकाणी पार आणि यशस्वीरित्या पार पडलेला आहे.